श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत धनुराशीला लागणार शनीची ढैय्या आणि कसा जाणार तो काळ धनुराशीसाठी आणि त्यावरील उपाय हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की धनुरास धनुरास ही राशीचक्रातली नवव्या नंबरची रास आहे आणि धनुराशीला राशीचे स्वामी हे गुरुग्रह आहेत. मित्रांनो बघा की धनुराशी अत्यंत निष्ठावान, अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत कष्टाळू अशा व्यक्तींची रास असते. धनुराशीच्या व्यक्ती ह्या अतिशय कष्टाळू असतात, प्रामाणिक असतात आणि निष्ठावंत देखील असतात. एखादे काम जर त्यांना दिले तर ते काम आपल्या हुशारीने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न ह्या धनुराशीच्या व्यक्ती करत असतात. मित्रांनो बघा की अशाच धनुराशीच्या व्यक्तींना येणाऱ्या काळात ही शनीची ढैय्या चालू होणार आहे. मित्रांनो, शनीची ढैय्या ही अडीच वर्षाची असते. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी धनुराशीला शनीची ढैय्या चालू होणार आहे आणि शनीची ढैय्या चालू असताना धनुराशीच्या व्यक्तींवर काय परिणाम होणार आहे आणि त्यावरील काय उपाय करायचे आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की येणाऱ्या काळात एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर धनुराशीला शनीची ढैय्या चालू होणार आहे आणि ती ढैय्या अडीच वर्षाची असणार आहे. मित्रांनो, शनीची ढैय्या ही अडीच वर्षाची असते आणि अडीच वर्षाच्या काळात तुमच्या जीवनात फार मोठे परिणाम किंवा फार मोठे बदल घडून येत असतात. तुम्हाला शिस्त, शिस्तप्रिय किंवा तुम्हाला संयम याच्या जोरावर यश मिळवावे लागते. कुठलेही काम करत असताना संयमाने, शिस्तीने तुम्ही करावे लागते. शनी महाराज हे न्यायदेवता आहे, त्यामुळे तुमचे येणाऱ्या काळात हे जसे कर्म चांगले असतील तसे शनी महाराज तुम्हाला फळ देतील. त्यामुळे येणाऱ्या काळात हे फळ कर्म हे तुम्ही चांगले ठेवा. तुमचे कर्म चांगले असतील तर येणाऱ्या काळात शनीच्या ढैय्याच्या काळात तुम्हाला कुठल्याही चांग वाईट परिणामाला सामोरे जावे लागणार नाही. तर मित्रांनो बघा की काय परिणाम येणाऱ्या काळात होऊ शकतात. त्यातलं म्हणजे आरोग्याच्या बाबतीत. मित्रांनो, धनुराशीच्या व्यक्तींनी शनीच्या ढैय्याच्या काळात आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. येणाऱ्या काळात हा तुमच्यासाठी चढ उतारांचा असणार आहे, त्यामुळे आरो आरोग्य तुमचं कधी चढ उतारांनी भरलेलं असेल, कधी तुम तुम्ही फार मोठ्या आरोग्याच्या समस्याला सामोरे जाऊ शकता. त्यामुळे येणाऱ्या काळात आरोग्याची काळजी धनुराशीच्या व्यक्तींनी घेतली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो बघा की आर्थिक बाबतीत आर्थिक बाबतीत जीवन पण तुमचं चढ उतारांनी भरलेलं असेल. कधी तुम्हाला पैशाची आवक वाढ वाढेल तर कमी चन कधी चणचण भासणार आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन तुम्ही येणाऱ्या काळात केले पाहिजे. कुठलंही काम करताना, आर्थिक व्यवहार करताना सांभाळून तुम्ही व्यवहार केला पाहिजे. कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करत असताना सांभाळून ती इन्व्हेस्टमेंट करा. त्या इन्व्हेस्टमेंटमधील जे तज्ज्ञ असतात त्या तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या, कागदपत्र बघा आणि मगच एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजेच काय मित्रांनो की अचानक मोठा खर्च देखील तुमचा होऊ शकतो, त्यामुळे बचतीची सवय आत्ताच लावा.
जेव्हा शनीची ढैय्या चालू होईल त्यावेळेस तुम्हाला अचानक खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, तुमचे खर्च वाढतील, एखाद्या ठिकाणी तुम्हाला अनावश्यक खर्च करावे लागणार आहे, त्यामुळे आर्थिक ही चणचण जाणवणार आहे. तुमचे चालू असलेली कामे बंद पडू शकतात किंवा एखादं काम तर तुमचं चालू असेल पण ते अचानक बंद पण होऊ शकतं. त्यामुळे बचतीची सवय लागा, आर्थिक बाबतीत तुम्ही संयम ठेवा, शिस्त ठेवा आणि आर्थिक बाबतीत शिस्त ठेवली तर तुमचा अनावश्यक खर्चसुद्धा टाळू शकतो. म्हणून खर्चावर नियंत्रण नक्की ठेवा. त्यानंतर बघा मित्रांनो की येणाऱ्या काळात हा वाईटच असेल असं नाही. मित्रांनो बघा, शनी ही चांगले कर्म केले की तुम्हाला चांगले फळ मिळणार आहे. या येणाऱ्या काळात तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढू शकतो, तुम्हाला शिस्तीची सवय लागू शकते, संयम तुम्ही ठेवू शकता. कुटुंबाशी तुम्ही दुरावला असेल तर कुटुंबासोबत तुमचं नातं हे चांगलं होऊ शकतं किंवा कुटुंबाशी तुमचे नातेसंबंध अधिक चांगले होऊ शकतात. मित्रांशी दुरावलेले नाते तुमचे दूर होऊन तुम्ही मित्रांशी चांगले वागू शकता, मित्र तुमच्याशी चांगले वागू वागू शकता. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा काळ हा वाईटच असेल असे नाही, त्यातून चांगले सुद्धा घडू शकते. कुटुंबाच्या जवळ तुम्ही जाल, मित्रांच्या जवळ जाल, कुटुंबाची साथ तुम्हाला मिळेल, मित्रांची साथ मिळेल. फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, आर्थिक बाबतीत काळजी घ्यायची आहे, आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे आणि शिस्त आणि संयम ठेवायचा आहे. बोल तुमच्या जिभेवर पण तुम्हाला नियंत्रण ठेवायचे आहे. नेहमी चांगले शब्द आणि गोड शब्दच तुम्हाला बोलायचे आहे. मित्रांनो की शनीची साडेसाती किंवा शनीची ढैय्या तुम्हाला जेव्हा चालू होईल त्यावेळेस मित्रांनो बघा की काही मानसिक दबावसुद्धा तुमच्यावर वाढू शकतो, मानसिक ताण तुम्हाला येऊ शकतो, ताणतणाव वाढू शकतो. त्यामुळे थोडासा तुम्हाला शांत राहून व्यायाम करायचा आहे, आरोग्याची काळजी घे घ्यायची आहे आणि योगा आणि व्यायामाकडे तुम्ही लक्ष द्यायचे आहे. मानसिक ताण तरी तुम्हाला आला तरी तो ताण तुम्ही घेऊ नका, त्या ताणापासून तुम्हाला लवकर सुटका मिळेल असे काहीतरी करा. मित्रांनो बघा की येणारा काळ हा तुमचा ताण तणाव कष्ट वाढू शकतो. तुमच्या कामात तुम्हाला कष्ट अधिक लागू शकतात, तुमच्या कामात तुम्हाला ताण येऊ शकतो. त्यामुळे घाबरून न जाता, चिडचिडपणा न करता संयम ठेवा, शिस्त ठेवा. लवकरच तुमचे हे दिवस जातील आणि चांगले दिवस तुम्हाला नक्कीच येतील. मित्रांनो शनीची ढैय्या जेव्हा तुम्हाला चालू होईल त्यावेळेस तुम्ही एकच करायचं आहे, काही उपाय तुम्हाला मी सांगतो, ते उपाय देखील करायचे आहेत. त्यातला उपाय म्हणजे मित्रांनो की शनी महाराजांना काय तीळ व तेल व्हायचे आहे. दर शनिवारी तुम्ही शनी महाराजांना काय तीळ व तेल वाहू शकता. त्यानंतर हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. दर शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन देखील घ्यायचे आहे. हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले मित्रांनो की शनीच्या ढैय्यात तुम्हाला चांगला प्रभाव, तुम्हाला चांगले हे परिणाम दिसून येतील. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्व वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.